राज्यात आम्ही महायुतीत सामील झाल्यानंतर अनेकांनी आमच्यावर टीका केली, परंतु आम्ही विकासासाठी सरकारमध्ये गेलो. सत्ता असेल तरच सर्वसामान्यांची कामे होतात. लाडक्या बहिणी सक्षम करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. सोयाबीन व कापसाला वाढीव दर देण्याची ही विनंती आम्ही अमित शहांकडे केली. आता साखरेची एम एस पी वाढवण्याची मागणी केली. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. रविवार बावीस रोजी मोहोळ येथे उपमुख्यमंत्री पवार यांनी जनसन्मान यात्रा आली होती. त्यावेळी कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, येत्या वर्षभरात शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली जाणार आहे. राज्यातील अनेक उपसा सिंचन योजना या वीज बिलाअभावी बंद पडतात. त्यासाठी त्या सर्व योजनांना सोलर खाली घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. महायुती ही नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे. शेतकऱ्यांचे मागील व पुढील सर्वच वीज बिल झिरो करणार आहेत. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले, उपमुख्यमंत्री पवार यांच्या दौऱ्याने संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या जादा जागा निवडून येतील. सत्ता असो किंवा नसो, सर्वसामान्यांसाठी काम करणारे नेते म्हणजे राजन पाटील आहेत. परंतु आम्ही त्यांना न्याय द्यायला कमी पडलो. मात्र त्यांना योग्य सन्मान देण्याचे काम आम्ही करू. मोहोळ तालुक्यात केवळ दोनच पक्ष आहेत. एक म्हणजे माजी आमदार राजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी सर्वसामान्य जनता व दुसरा म्हणजे चोरून सभा ऐकणारा. येत्या दोन हजार चोवीसचे मुख्यमंत्री हे अजित पवार असतील तर मोहोळचा आमदार हा राष्ट्रवादीचाच असेल. यावेळी माजी आमदार राजन पाटील, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, जिल्हाध्यक्ष वर्षा शिंदे, कल्याणराव काळे यांच्यासह तालुक्याच्या विविध भागातील सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.